मित्रांनो, कोकणामध्ये जर काय एखादी आंब्याची रेडीमेड बाग घ्यायची असेल तर आजची प्रॉपर्टी आहे राजापूरपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती 20 एकरची ही आंब्याची बाग आपल्याकडे विकायला आलेली आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड असलेलं ही आंब्याची बाग, त्याच्यामध्ये 900 पूर्ण वाढ झालेली आंब्याची झाडं आहेत. बरं, आपल्या जागेमध्ये एक मोठी विहीर आहे ज्याला 12ही महिने पाणी असतं. एक सर्वंट रूम बांधलेली आहे, एक छोटा बंगलो देखील आहे, म्हणजे राहायची व्यवस्था देखील होऊ शकते. हा बंगलो खूप काही लक्झरी नाही आहे आणि फर्निश देखील नाही आहे, थोडीफार डागडुजी करायला लागेल. पण तुम्ही 4-5 मित्र मिळून जर काही प्रॉपर्टी विकत घेणार असाल तर त्याच्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. इथे तुम्ही छान आमराईसारखं एखादं रिसॉर्ट किंवा हॉलिडे होम चालू करू शकता, किंवा तुम्हाला जर काय प्लॉटिंगचा व्यवसाय करायचा असेल तर इथे तुम्ही अर्धा अर्धा एकरची आमराई असे प्लॉटिंग करून देखील विकू शकता. बरं, जवळपास आपल्या जागेपासून साधारणतः वेते बीच असेल किंवा आंबोळगड हे फक्त 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे तासाभरात तुम्ही ह्या जागेपासून कुठल्याही बीचवरती जाऊ शकता. मुंबई गोवा हायवेपासून अगदीच जवळ आहे. मेन राजापूर सिटी ही 4 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ह्या अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. पूर्ण झाडांना डीप इरिगेशन सिस्टम देखील बसवलेली आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड आहे. क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर आहे. मित्रांनो, 10 लाख रुपये एकर याप्रमाणे ही प्रॉपर्टी विकायची आहे. तुम्हाला कोकणात जर काय इन्व्हेस्टमेंट करायची असेल, काहीतरी बिझनेस करायचा असेल तर त्यासाठी ही प्रॉपर्टी अतिशय उत्तम आहे. व्हिजिट करायची असेल तर आम्हाला फोन करा, जेणेकरून आमचा माणूस तुम्हाला प्रॉपर्टी दाखवायची व्यवस्था करू शकेल. मित्रांनो, तुमच्या काही कोकणात प्रॉपर्टी असतील ज्या विकायच्या असतील किंवा तुमचे बंगलो असतील, रिसॉर्ट असतील तर पुणे प्लसमार्फत नॉमिनल चार्जेस घेऊन आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो. मित्रांनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही कोकणात जर काय रिअल इस्टेट क्षेत्रात काम करत असाल तर पुणे प्लससोबत मिळून देखील तुम्ही काम करू शकता. तुमचा जर काय रिअल इस्टेटचा व्यवसाय असेल कोकणामध्ये तर तुमच्या प्रॉपर्ट्या डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोचवण्याचं काम आम्ही तुम्हाला करून देऊ. दोघे मिळून काम करू आणि जे काही इन्कम त्यातनं मिळेल हे आपण वाटून घेऊ. तर त्यासाठी पुणे प्लस हा प्लॅटफॉर्म, हे व्यासपीठ आम्ही तुमच्यासाठी आणलेलं आहे, जिथे तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीज जगभरात पोचू शकता.
तर मित्रांनो, वाट कसली पाहताय? प्रॉपर्ट्या तुमच्याकडं खूप छान आहेत, कस्टमर मिळत नाही आहे, लवकर विकली जात नाही आहे. आपण तुम्हाला नक्कीच मदत करू. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, माझा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीच्या डिटेल्स त्याच्यावरती पाठवायच्या आहेत. आणि मित्रांनो, प्रॉपर्टीचा व्यवहार हा इमिजिएट आपल्या प्रॉपर पोर्टलवरती आल्यानंतर हा होतो. तर मित्रांनो, प्रोजेक्ट असतील, बंगलोज असतील, वाड्याज असतील किंवा अशा आंब्याच्या काजूच्या बागा असतील, आपल्या PUNE PLUS पोर्टलवरती ह्याचे व्यवहार हे त्वरित होत असतात. तर वाट बघू नका, ताबडतोब तुमच्या प्रॉपर्ट्या पाठवा. आणि मित्रांनो, ही प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही या नंबरवरती कॉल करून एक दिवस प्रायर अपॉइंटमेंट घ्या, जेणेकरून आमचा राजापूरमधले जे चॅनल पार्टनर आहेत ते तुम्हाला ही पूर्ण प्रॉपर्टी दाखवायची व्यवस्था करू शकतील. धन्यवाद, thank you.